नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jalsampada vibhag दोन हजार तेवीस याचे जे hall ticket आहे ते आलेले आहे. तुम्ही जर hall ticket डाउनलोड केलेले नसेल तर hall ticket डाउनलोड करून घ्या आणि hall ticket डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. नंतर पोस्ट सिलेक्शन या ऑप्शनवर क्लिक करून आय बटनवर क्लिक करा आणि तुमचे hall ticket डाउनलोड करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर hall ticket डाउनलोड करण्यात जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.